गावात दादागिरी करून हिंमत वाढलेला एक गुंड पुण्यात जातो, वडापची गाडी चालवतो, गाडीत बसणाऱ्या महिलांना हेरतो आणि एकटं गाठून त्यांच्या अंगावरचं सोनं लुटतो. सावज हेरण्याची परफेक्ट आयडिया आलेला हा गुंड अनेकांचा मारही खातो, तुरुंगातही जातो. शिक्षा भोगून आल्यानंतर राजकीय आश्रयाला जातो आणि पुन्हा तेच धंदे सुरू करतो. हिंमत एवढी वाढते की एका मुलीवर हाच गुंड बलात्कार करतो आणि फरारही होतो. ही स्टोरी आहे स्वारगेट बस स्टँडवर फलटणच्या तरुणीवर बलात्कार करणाऱ्या दत्तात्रय गाडेची. स्वतःला गाडे पाटील म्हणून मिरवणारा हा तरुण मूळचा शिरूर तालुक्यातल्या गुणाड गावचा सराईत गुन्हेगार. गावात लहानपणापासूनच शाळेत कधी रमला नाही, टवाळखोरांच्या संगतीत वाढला आणि जन्मदात्या आई वडिलांच्याही हाताबाहेर गेला. एका प्रकरणात शिक्षा भोगून बाहेर आलेला दत्ता गाडे हा जेव्हा गावातल्या एका निवडणुकीला उभा राहिला तेव्हा गावकऱ्यांनीही त्याला त्याची जागा दाखवून दिली आणि त्याने पुन्हा पुण्याचा मार्ग धरला. बलात्कार प्रकरणात फरार झालेल्या दत्ता गाडेची क्राईम हिस्ट्री एवढी मोठी आहे की अशा लोकांना बाहेर सोडलंच का जातं असा प्रश्न तुम्हालाही पडेल. महिलांची लुटमार करणारा दत्ता गाडे बलात्कार करण्यापर्यंत कसा पोहोचला त्याची स्टोरीच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. दत्ता गाडे हा गरीब घरातला, आई वडील आजही मोलमजुरी करतात. एक भाऊ, पत्नी आणि लहान मूल असं त्याचं कुटुंब आहे. राहायला पक्कं घर आजही नाही. घरी तीन एकर शेती आहे, यातूनच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. पण दत्ता गाडेने ना कधी शेती कामात आई वडिलांना मदत केली ना कुटुंबाला कसला आधार दिला. पहिल्यापासून टवाळखोर पोरांच्या टोळक्यात तो राहू लागला आणि झटपट पैसे कमावण्याचे मार्ग शोधू लागला. साधारण पाच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. दत्ता गाडेने पोट भरण्याचं साधन म्हणून कर्ज काढून स्विफ्ट गाडी घेतली आणि पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक तो करायला लागला. शिवाजीनगर बसस्टँडच्या बाहेर थांबून एस टीचे प्रवासी पळवायचे आणि ते अहिल्यानगरला सोडायचे, हा त्याचा व्यवसाय बनला. पण याच व्यवसायात त्याने झटपट श्रीमंत होण्याचा मार्गही शोधला. दत्ता गाडेच्या गाडीत ज्या महिला एकट्या बसायच्या त्या त्याच्या सावज बनू लागल्या. रस्त्यात चालता चालता घरी जेवणाचा डबा घ्यायचा आहे किंवा पुढे ट्राफिक आहे असं सांगून दत्ता गाडे त्याची स्विफ्ट डिझायर नवख्या रस्त्याने निर्जन स्थळी न्यायचा आणि महिलांना चाकूचा धाक दाखवून अंगावरचे दागिने लुटायचा. पोलीस सांगतात की त्याला अनेकदा लोकांनी या गोष्टीमुळे चोपही दिलाय. साल दोन हजार एकोणीस मध्ये असंच एका महिलेसोबत घडलं, पण या महिलेने धाडस करून अत्यंत चलाखीने दत्ता गाडे विरोधात पोलिसात तक्रार दिली. क्राईम ब्रांचने हे प्रकरण मनावर घेतलं आणि दत्ता गाडेचा शोध घेतला. तपासात पोलिसांची झोप उडवणारी माहिती समोर आली. दत्ता गाडेच्या विरोधात अशा सहा तक्रारी होत्या.
शिक्रापूर तालुक्यात दोन, सुप्यात एक, अहिल्यानगरजवळच्या केडगाव आणि कोतवाली पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक अशा एकूण सहा तक्रारी त्याच्या विरोधात होत्या. बहुतांश पीडित या वयस्क महिला होत्या आणि त्यांना चाकूचा धाक दाखवून लुटमार करण्यात आली होती. शिरूरच्या जबरी चोरीच्या गुन्ह्यात दत्ता गाडेला अखेर अटक झाली. अटक झाल्यानंतर त्याच्याकडून जवळपास बारा तोणे सोळं जे महिलांकडून जबरदस्तीने लुटण्यात आलं होतं जप्त करण्यात आलं. पोलिसांनी गांभीर्याने तपास केला, चार्जशीट फाईल झालं आणि खटलाही चालला. गाडेला तीन वर्षे तुरुंगाची शिक्षा झाली. ही शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर दत्ता गाडे आणखी मोठे गुन्हे करण्यासाठी सज्ज झाला. पण यावेळी त्याने गुन्हे करण्याची स्टाईल बदलली होती. दत्ता गाडेने आधीच तुरुंगवास भोगलाय आणि त्याच्यावर अजूनही खटले सुरू आहेत. पण समाजात सन्मानाने जगायचे यासाठी त्याने लोकांची सेवा करायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीच्या आधी तर त्याने लोकांसाठी देवदर्शनाच्या ट्रिप काढल्या. गावातल्या आणि तालुक्यातल्या अनेकांना दत्ता गाडेने उज्जैन दर्शन घडवलं. विधानसभा निवडणुकीच्या आधी ठाकरे गट सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या ज्ञानेश्वर आबा म्हणजेच माऊली आबा कटकेंचा तो कार्यकर्ता बनला. त्याच्या व्हॉट्सअप डीपीवरचा फोटो आजही माऊली आबांसोबतचाच असल्याचं सांगितलं जातं. आपण दत्ता गाडेला ओळखतही नसल्याचं माऊली आबांनी एका चॅनलला सांगितलंय. पण लोक सांगतायत की दत्ता गाडेने गावागावात फिरून विधानसभेत आबांचा प्रचार केला. लोकांची लुटमार करणाऱ्या या गाडेने आबांसाठी हात जोडून मतं मागितली आणि अनेक सभांमध्ये तो उपस्थित होता. नेते हे प्रत्येक कार्यकर्त्याला ओळखतातच असं नाही, मात्र त्याच्या डीपीवर आणि तालुक्यातल्या काही बॅनर्सवरही आबांचा फोटो असल्यामुळे त्यांचं नाव इथे समोर आलं. सगळे मार्ग बंद होतात तेव्हा गुन्हेगार राजकीय आश्रयाला जातात. तसंच दत्ता गाडे सुद्धा महिलांना लुटून पैसे कमावल्यानंतर आता राजकारणाकडे वळला होता. स्थानिक राजकारणात त्याला सक्रिय व्हायचं होतं, म्हणून ज्या पोलिसांनी एकेकाळी त्याच्या मुसक्या आवळल्या होत्या त्यांच्याच समोर तो आता रुबाबात फिरू लागला होता. आमदाराचा कार्यकर्ता असल्यामुळे त्याचा रुबाबही लोकांना फार खटकला नाही आणि दत्ता गाडे ह्या त्याच्या मित्रांसाठी गाडे पाटील बनला. दत्ता गाडेने गुणाड गावच्या तंटामुक्ती समिती सदस्यपदाची निवडणूकही लढवली, मात्र गावातल्याच लोकांनी त्याचा पराभव केला आणि गावातल्या राजकारणातून बेदखल केला. दत्ता गाडे हा बाहेर कितीही रुबाबात फिरत असला तरी त्याची सगळी हिस्ट्री गावकऱ्यांना माहीत होती आणि म्हणूनच गावापेक्षा जास्त तालुक्यात तो सक्रिय झाला. एका छोट्याशा तंटामुक्ती सदस्यपदाच्या निवडणुकीतच गावकऱ्यांनी दत्ता गाडेला जागा दाखवली आणि त्याने पुन्हा जुने धंदे सुरू केले. धंदे जुने असले तरी रुबाब नवा होता, कारण दत्ता गाडे महिलांना आता स्वतः पोलीस असल्याचं सांगून लुटायला लागला. स्वारगेटवर ज्या मुलीला त्याने आपल्या वासनेचं बळी बनवलं त्या मुलीलाही त्याने आपण पोलीस असल्याचं सांगितल्याची माहिती आहे. दत्ता गाडेने त्याचा पोशाख हा पोलिसांसारखाच केला आणि तो महिलांना गंडवू लागला.
फरार गाडेच्या मित्रांची आणि मैत्रिणींची जी चौकशी सुरू आहे त्यातूनही काही माहिती समोर येते. एका मैत्रिणीने दत्ता गाडेविषयी बोलताना पोलिसांना सांगितलं की तो माझ्या मैत्रिणीचे नंबर माझ्याकडून मागायचा आणि त्यांच्यासोबत जुळून दे असं म्हणायचा. दत्ता गाडेने ज्या मुलीसोबत लग्न केलंय तिच्यासोबतही लव्ह मॅरेज केलंय. मात्र घरी पत्नी आणि मूल असलेल्या दत्ता गाडेने बाहेर येऊन कधी महिलांची अब्रू लुटायचा तर कधी त्यांच्या अंगावर असलेले दागिने. स्वारगेटला ज्या मुलीवर त्याने अत्याचार केला तिलाही जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यामुळेच ती शांतपणे पुढची बस पकडून फलटणला निघून गेली. मात्र रस्त्यात तिने तिच्या मित्राला फोन करून काय घडलं ते सगळं सांगितलं. मित्राने पीडितेला धीर दिला आणि माघारी बोलून घेतलं. फलटणची बस पकडलेली तरुणी हडपसरला उतरून परत माघारी आली आणि पहाटे साडेपाच वाजता घडलेल्या घटनेची तक्रार पुढच्या चार तासात म्हणजे साडेनऊ वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनला नोंदवली आणि गुन्हाही तातडीने दाखल झाला. खरं तर पुणेच काय पण राज्यातलं कोणतंही बस स्टँड असो तिथे खाजगी वाहतूक करणारे अनेक ड्रायव्हर असतात आणि हे एस टीच्या प्रवाशांना पळवतात. पुढे या प्रवाशांना अनेक वाईट अनुभवांना सामोरं जावं लागतं. स्वारगेटच्या आगार प्रमुखांनी बावीस फेब्रुवारीला म्हणजे पाच दिवसांपूर्वीच पोलिसांना पत्र लिहून अशा मोकाट बसस्टँडमध्ये फिरणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. पण पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि शेवटी ही घटना घडलीच. स्वारगेटमधून दररोज चाळीस ते पंचेचाळीस हजार प्रवासी प्रवास करतात आणि यात अनेक जण इथे रात्रभर मोकाट फिरत असतात. या लोकांकडून गैरकृत्य होण्याची भीती नाकारता येत नाही, त्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण ठेवावं अशी विनंती करणारं आगार प्रमुखांचं एक पत्र आता समोर आलंय. पुण्यातल्या या घटनेत कोण चूक आणि कोण बरोबर यावर आता भरपूर चर्चा होतीये. पण दत्ता गाडे ही एक प्रवृत्ती होती आणि ती मोकाट असल्यामुळे अशी घटना घडली हेही तेवढंच खरं आहे. या घटनेवर तुमचंही मत लिहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा.